बरुर येथील भीमनगर येथे अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बरुर येथील भीमनगर येथे अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात सिद्धार्थ तरुण मंडळाच्या वतीने हा स्वातंत्र्य दिनाचा सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास भीमनगर येथील सर्व भीमसैनिक, ग्रामपंचायत सदस्य, प्राथमिक व माध्यमिक शाळेतील शिक्षक, आरोग्य सेवक व गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. गणेश रामचंद्र चितळे प्रशालेतील विद्यार्थी व विद्यार्थिनी अतिशय उत्कृष्टपणे या कार्यक्रमात सहभाग नोंदवून विविध कलांचे सादरीकरण केले. गावच्या सरपंच शोभा टेळे यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमास प्रशालेचे प्राचार्य शिवपुत्र कोळी व प्राध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवला. या कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य सदानंद कांबळे यांनी अतिशय परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्राध्यापक गौरीशंकर बिराजदार यांनी मानले. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.